मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्येचा निषेध. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्गुण हत्येचा, निर्दयी निष्ठुर हत्येचा निषेध करून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी आणि फास्टट्रॅक कोर्टमध्ये हे प्रकरण चालवून त्यावर तात्काळ निकाल लावण्याकरिता आज दिनांक 2 जानेवारी 2025ला जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे जिल्हाधिकारी यांना सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक धर्मेंद्र राऊत यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील 50 सरपंचांनी निवेदन दिले आहे. या निवेदनातून मुख्यमंत्री यांना या संदर्भात साकडे घालण्यात आले. या घटनेचा निषेध म्हणून 3 दिवस जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. याप्रसंगी निवेदन देतेवेळी सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक धर्मेंद्र राऊत, सुनील साबळे, बाळासाहेब बोके, प्रशांत कठाणे, स्वप्नील खवशी, संदीप ढोबळे, रमेश लोहकरे, राजेश सावरकर, जगदीश संचारिया, विनोद वानखडे, सुशील वडतकर, प्रशांत वानखडे, अनंत हटवार, सागर कोल्हे, सौ प्रतिभा मौसकर, सौ सुजाता ताकसांडे व जिल्ह्यातील सरपंचाची उपस्थिती होती.
कडकडीत आम्ही पाळलेला आहे आणि त्याच अनुषंगानं आरोपीला अटक होऊन आरोपीला ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये घ्यावी आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी की जेणेकरून समाजामध्ये अशा वाईट प्रवृत्ती पुन्हा जन्माला येऊ नये. आणि त्याच भीतीनं आम्ही सगळे सरपंच धास्तावलेले आहेत. महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे आणि सर्व सरपंचांच्या वतीनं, वर्धा जिल्ह्याच्या वतीनं, वर्धा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी या घटनेचा आम्ही सर्व लोक निषेध करतो आहे. आणि अशाच प्रवृत्ती जर समाजामध्ये वाढत राहिल्या तर गावाच्या विकासासंदर्भात याचा मोठा परिणाम होईल आणि अशा प्रवृत्ती निर्माण होऊ नये यासाठी शासनाची पूर्ण जबाबदारी आहे की अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा करून समाजाला एक न्याय द्यावा, असा एक समाजासमोर आदर्श शासनाने उभा करावा अशीच आमची इच्छा आहे. आणि आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत तेच निवेदन शासनाकडे पाठवलं आहे.
किती ग्रामपंचायती आज बंद आहे?
521 ग्रामपंचायती बंद आहे. ज्या ग्रामपंचायतीवर प्रशासक आहे त्यासुद्धा ग्रामपंचायती बंद करण्यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे संघटनामध्ये.
किती जण आपण?
आज जवळपास 50 सरपंच इथे उपस्थित आहे. जे सरपंच आता वर्धा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर 315 ग्रामपंचायतच्या निवडणूक पात्र आहे आणि 212 ग्रामपंचायती त्या सरपंच आहेत. तर त्यापैकी 50-60 सरपंच लोक आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आणि जर हा प्रकरण लवकरात लवकर फास्टट्रॅक कोर्टात घेऊन आरोपीला शिक्षा झाली नाही तर बेमुदत महाराष्ट्र बंद ग्रामपंचायतीचं आंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहे.